पंतप्रधान, अर्थमंत्री, मुख्यमंत्री, खासदार, आमदार या सगळ्यांच्या पगारावर नेहमी चर्चा रंगत असते. कोण किती वेतन घेतं, किती भत्ते मिळवतात, किती संपत्ती जमा केली आहे, हे सतत चर्चेत आणि टीकेचं कारण ठरतं. पण अशातच एक व्यक्ती अशी समोर आली जिने वर्षभर काम करूनही फक्त एक रुपया पगार घेतला. हो, एक रुपया हे ऐकूनही तुम्हाला धक्का बसेल, पण ही गोष्ट आहे देशातील नामवंत entrepreneur आणि mindtreeचे सहसंस्थापक सुब्रतो बागची यांची. त्यांनी आठ वर्ष ओडिशा सरकारसाठी वरिष्ठ सल्लागार म्हणून काम केलंय आणि त्या बदल्यात दरवर्षी केवळ एक रुपया चेक स्वीकारलाय. नुकताच त्यांनी शेवटचा चेक सोशल मीडियावर शेअर केला आणि त्यानंतर सोशल मीडिया, वृत्तमाध्यमं आणि सामान्य नागरिक यांनी त्यांचं कौतुक केलंय. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया एक रुपयाची खरी कहाणी. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. या एका जीवनातील सर्वात मोठी संपत्ती आहे जिला मी सोडू शकत नाही. हे वाक्य ऐकून तुमच्या डोळ्यासमोर कोण आलं? एखादा साधू, समाजसेवक की देशासाठी आयुष्य वेचणारा एखादा सैनिक? पण ज्याने हे लिहिलं तो आहे कॉर्पोरेट विश्वातील दिग्गज entrepreneur आणि mindtree या आघाडीच्या I T कंपनीचा सहसंस्थापक सुब्रतो बागची. एक रुपयाच्या मानधनासाठी वर्षानुवर्ष काम करणं हे ऐकायला कितीतरी अशक्य वाटतं, पण ही गोष्ट केवळ खरीच नाही तर देशातील सार्वजनिक जीवनात आजही नीती, मूल्य आणि सेवाभाव जपणाऱ्या काही मोजक्या नेत्यांपैकी सुब्रतो बागची एक आहेत हे अधोरेखित करणारं आहे. सुब्रतो बागची यांनी सोशल मीडियावर आपला शेवटचा चेक देखील शेअर केलाय. हा चेक केवळ एक रुपयांचा मानधन असल्याचा त्यांनी त्यात म्हटलंय. त्यांनी हा चेक मिळवला होता जेव्हा ते ओडिशा सरकारसोबत इन्स्टिट्यूशनल आणि कॅपॅसिटी बिल्डिंगसाठी चीफ ॲडवायझर म्हणून कार्यरत होते. ते म्हणतात, माझ्या आठ वर्षाच्या सेवेच्या बदल्यात मला दरवर्षी एक रुपयांचा चेक मिळाला. आज हा शेवटचा चेक मी शेअर करत आहे. ही संपत्ती माझ्यासाठी अनमोल आहे. ही केवळ आर्थिक किंमत नसून त्यांनी केलेल्या सेवाभावाचं प्रतीक आहे. आजच्या स्पर्धेच्या युगात जिथे प्रत्येकजण लाखोंच्या पॅकेजसाठी धडपडतोय, तिथे बागचींनी सरकारसाठी केवळ एक रुपयाच्या मोबदल्यात सेवा दिली. हे सांगत की खरी दौलत म्हणजे पैसा नव्हे तर लोकांची सेवा आणि देशासाठी केलेलं योगदान आहे. ते म्हणतात, मी सरकारसोबत काम केलं, पण त्यातून मिळालेला अनुभव, लोकांशी जोडलेली नाती आणि देशाच्या प्रगतीसाठी काहीतरी करू शकलो, हीच माझी सर्वात मोठी कमाई आहे. बागची यांची ही पोस्ट सोशल मीडियावर वाऱ्याच्या वेगानं व्हायरल झाली. अनेकांनी याला खऱ्या नेतृत्वाचं आणि निरलस स्वभावाचं उदाहरण म्हटलं आहे. एका युजरनं लिहिलंय की ओडिशासाठी आपले योगदान अद्भुत आहे. तुम्ही कॉर्पोरेट क्षेत्रात राहिला असतात तर कोट्यावधी कमावले असते, पण तुम्ही देशाची सेवा निवडली, त्यासाठी तुम्हाला मोठ्या प्रमाणावर सलाम आहे.
दुसऱ्या युजरनं लिहिलं, सुब्रतो सर, तुम्ही प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहात. तुम्ही नुसते विचारलं नाही तर कृतीतून करून देखील दाखवलं की देशसेवा म्हणजे काय असतं. सुब्रतो बागची हे mindtree या बहुराष्ट्रीय I T कंपनीचे को फाउंडर आहेत. त्यांनी इन्फोसिस, विप्रो यांसारख्या अनेक कंपन्यात वरिष्ठ पदांवर काम केलं. त्यांचं विचारमंथन, लेखन आणि भाषण हे व्यवस्थापन शास्त्राच्या विद्यार्थ्यांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहे. दोन हजार सोळामध्ये त्यांनी कॉर्पोरेट विश्वातून बाहेर पडून ओडिशा स्किल डेव्हलपमेंट ऑथॉरिटीचे चेअरमन म्हणून काम स्वीकारलं. तेथे त्यांनी युवांसाठी कौशल्य प्रशिक्षण आणि संस्थात्मक विकासासाठी अमूल्य कार्य केलं. ते कोविड नाईन्टीनच्या संकट काळात ओडिशा सरकारचे मुख्य प्रवक्ते देखील होते. संकटाच्या काळात जनतेपर्यंत अचूक माहिती पोहोचवणं, अफवांना आळा घालणं आणि लोकांमध्ये विश्वास निर्माण करणं यासाठी त्यांनी उल्लेखनीय भूमिका बजावली होती. आपल्या कारकिर्दीत करोडो रुपयांची उलाढाल करणाऱ्या बागची यांनी जेव्हा केवळ एक रुपया मानधन घेतलं तेव्हा ते एका वेगळ्या उंचीवर पोहोचले. देशसेवा केवळ राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रापुरतं मर्यादित नाही, तर कॉर्पोरेट क्षेत्रातील मंडळी ही जबाबदारी स्वीकारल्यास समाजात खूप मोठ्या प्रमाणावर बदल घडू शकतो, हे त्यांनी कृतीतून दाखवून दिलं. आज बागची यांच्यापासून प्रेरणा घेऊन अनेकांनी समाजकार्याकडे वळावं हीच त्यामागची खरी गरज आहे. आजच्या काळात जिथे भ्रष्टाचार, सत्तेची हवास आणि अनैतिक अंधपतनाची उदाहरणं अधिकच दिसून येतात, तिथे सुब्रतो बागची यांचं हे उदाहरण म्हणजे आधुनिक भारतासाठी एक उज्ज्वल दीपस्तंभ आहे. सत्तेत राहून अथवा सत्तेबाहेर दूर राहूनही आपण देशासाठी योगदान देऊ शकतो, समाजासाठी काहीतरी करू शकतो, हे त्यांनी सिद्ध केलंय. त्यांच्या या कृतीने एक गोष्ट अधोरेखित झाली, नेतृत्व म्हणजे पद नव्हे तर जबाबदारी आणि कर्तृत्वाचा स्वीकार आहे. सुब्रतो बागची यांचा एक रुपयांचा सॅलरी चेक केवळ एक सोशल मीडिया पोस्ट नव्हती, तर ती होती आजच्या पिढीसाठी एक शिकवण. त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं की समाजसेवा आणि राष्ट्रसेवा करण्यासाठी केवळ भावना पुरेशी नाही, तर त्यासाठी कृती आणि त्यागही करावा लागतो. आज आपण जर खरंच काही बदल घडवू इच्छित असू तर आपल्या क्षेत्रात निष्ठा, प्रामाणिकपणा आणि समाजाभिमुख दृष्टिकोन असणं अत्यंत गरजेचं आहे. सुब्रतो बागची हे त्या दृष्टिकोनाचं जिवंत उदाहरण आहेत, जे प्रत्येक भारतीयांच्या मनात सन्मानानं स्थान मिळवत आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.